आपण साठवलेल्या शाईचं जर लोणी काढायचं असेल आणि त्याचं तूप कडवायचं असेल आणि आपल्याला विरजण लावायला वेळ नसेल, आपल्याकडे दही लावून ठेवायला आपल्याला ही खूप मोठी प्रोसेस आहे, त्याच्यानंतर आपण लोणी काढू शकतो. पण ही करायला वेळ नसेल तर आपण एकदम झटपट एक अर्धा तासातच आपल्याला लोणी काढता येईल अशी मी एक सिक्रेट माझी रेसिपी दाखवणार आहे, सांगणार आहे. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी 15 दिवसाची ही शाई काढलेली आहे फ्रीजमधली आणि 2 तास बाहेरच ठेवलेली, पूर्ण डीप फ्रीजला ठेवल्यामुळे घट्ट झाली होती. आणि आता पाहू शकताय बघा एवढी शाई आहे ही 15 दिवसांची आणि पूर्ण चांगली हलवून घेते मी. आणि याच्यामध्ये मी एकच लिंबू हा पिळणार आहे. माझी जास्त शाई नसल्यामुळे मी इथं अर्धाच लिंबू घेणार आहे आणि अर्धा लिंबू असा चांगला पिळून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असल्यामुळे त्याचं लोणी ही शाई ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये लोणी तयार होतं. आणि आता हा असा मी लिंबू पिळून घेतलेला आहे चांगला आणि हे चांगलं पूर्ण मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये लिंबू या पूर्ण शाईमध्ये ढवळून घ्यायचं आहे, शाई एकसारखी करून घ्यायची आहे आणि एक अर्धा तासासाठी मी ठेवून देणार आहे ही शाई. चांगलं लिंबू रस हा ह्याच्यामध्ये चांगला एकसारखा एकजीव व्हायला पाहिजे हे सगळं आणि चांगलं हलवून घ्यायचं. एक 5 मिनटं आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हा लिंबू एक रस आहे तो सगळा एकसारखा कणी मिक्स व्हायला पाहिजे या शाईमध्ये. आणि आपल्याला ही शाई कणी अर्धा तासासाठी अशीच ठेवून द्यायची आहे. मी प्लेट झाकून ह्याच्यामध्ये ठेवून देणार आहे ही शाई. आपल्याला विरजण लावायला वेळ नसेल तर ही झटपट अर्धा तासामध्येच आपण लोणी काढू शकतो याची. आणि मी आता ढवळून घेणार आहे ही शाई. त्याच्यासाठी एक थोडंसं मोठं पातेल्यामध्ये मी हे ट्रान्सफर करते. हे थोडीशी शाई ह्याच्यामध्ये घेतलेली आहे, अर्धाच भाग, जेणेकरून व्यवस्थित मला ढवळता येईल ही शाई. आणि आता ह्याच्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी किंवा बर्फाचे खडे जरी घातला चालेल, चांगलं कणी लोण्याचा गोळा हा पटकन येतो, त्याच्यासाठी तुम्ही थंड पाण्याचाच वापर करायचा आहे. ही अशी माझी लाकडी रवी आहे मोठी. तुम्ही मिक्सर किंवा ग्राइंडरचा पण यूज करू शकता. इझिली ही शाई काढता येते. आपण एक अर्धा लिंबूच मी ह्याच्यामध्ये पिळलेला आहे आणि पाहू शकाल असं छानपैकी आता एक 15 ते 20 मिनटं मी चांगलं मिक्स करून घेणार आहे, ढवळून घेणार आहे रवीच्या साहाय्यानेच. तुम्ही मिक्सर इझी वाटत असेल तर तुम्ही मिक्सरचा, ग्राइंडरचा पण यूज करू शकाल.
तुम्हाला जी ही प्रोसेस की इझी वाटेल त्या प्रोसेसनं तुम्ही हे करू शकाल. त्यांनासुद्धा की लोणी चांगलं हे येतं, पण थंड हे पाणी वापरावं लागतं याच्यासाठी चांगलं लोणी येण्यासाठी. आणि रवीचा वापर करत असाल तर चांगलं 15 ते 20 मिनटं एकसारखा हा शाई ढवळून घ्यायची आहे चांगली, जेणेकरून चांगलं घट्ट असं लोणी येतं याला. आणि पाहू शकाल एकदम घट्ट असं लोणी तयार झालेलं आहे 15 ते 20 मिनटामध्येच. मला सवय असल्यामुळे मी रवीचा वापर इथे केलेला आहे. आणि आता हे सगळं लोणी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये ही ट्रिक यूज करा, अगदी चांगली व्यवस्थित चांगलं घट्ट असं लोण्याचा गोळा येतो. आणि आपल्याला इथं थंड किंवा बर्फाचं खडे वापरायचे आहेत, जेणेकरून हा गोळा पटकन असा चांगला घट्ट होऊन येतो. दही न लावता सुद्धा इझिली तुम्ही असं लोणी काढू शकाल आणि चांगलं टेस्टी पण बनतं. असं नाही की टेस्टला हे कमी असतं तर तूप चांगलं बनत नाही ह्याचं, असं नाही. लक्षात ठेवा, एक अर्धा तासच आपल्याला लिंबू हा पिळून ठेवायचा आहे याच्यामध्ये आणि चांगलं ढवळून ह्याचं लोणी काढायचं आहे. आणि ह्याचं तूपसुद्धा कडवल्यानंतर खूप चांगलं असं टेस्टला होतं. रेग्युलर जसं आपण शाई लावून विरजण लावून जसं आपण करतो तूप, त्या पद्धतीनंच आपल्याला ही लोणी आणि तूपसुद्धा निघतं. आणि तुम्ही नक्की हे ट्राय करून पहा, थंडीच्या दिवसामध्ये ही युजफुल आहे एकदम. आणि हे लोणी जे काढलं होतं त्याचं थोडंसं स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यामध्ये लिंबूचा थोडाफार असा आंबटपणा असू शकतो, त्यामुळे चांगलं स्वच्छ असं लोणी 1-2 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच मी हे पॅनमध्ये कडवत ठेवणार आहे. तूप कडवताना शक्यतो असं मोठं जाड पॅन घ्या, मोठं पॅन घ्या, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला तूप कडवता येईल. आणि आता हे मी लोणी स्वच्छ धुतलेलं ह्या पॅनमध्ये घातलेलं आहे आणि लगेचच मी तूप कडवण्यासाठी ठेवलेलं आहे. लो फ्लेमवरतीच मी हे तूप कडवणार आहे चांगलं. 20 ते 25 मिनिटामध्ये हे तूप चांगलं कडवून तयार होतं. आणि याचा हा थोडंफार की वितळल्यानंतर लोणी हा पांढरा थोडासा फेस आहे तो जावा लागतो आणि पूर्ण असं कडल्यानंतर ह्याचा कलर हा चेंज होतो, येलोइश असं होतं. त्याच्यानंतर आपलं तूप तयार आहे असं ओळखायचं. हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.